चला तर मंडळी, आता बाहेरचे चिप्स खाणं बंद, कारण घरच्या घरी तुम्ही अतिशय कुरकुरीत असे banana chips आरामात बनवू शकता. बाहेरचं तेल नको, बाहेरचं प्रिझर्वेटिव्हही नको. मुलांच्या शरीरात अजिबातही बाहेरच्या अशा गोष्टी नका देऊ जेणेकरून त्यांना पुढे जाऊन त्रास होईल. यासाठी हे घरच्या घरी banana chips बनवायला शिका आणि तेही परफेक्ट असे जसे विकतचे भेटतात ना, अगदी तसेच्या तसे मी तुम्हाला आज कसे बनवायचे हे सांगणार आहे. यासाठी सगळ्यात आधी घ्यायची ती केळं स्वच्छ धुवून घ्यायची, कारण वरती जो काही चीक किंवा धूळ लागलेली असेल ती सगळी निघून जाते. त्यानंतर पुढचा आणि पाठीमागचा देठ काढून टाकायचा आणि बटाट्याची साल काढायची जी खिसणी असते ना त्या साह्याने केळ आपलं साल काढून घ्यायचं. हाताने काढायला जाल ना तर ते व्यवस्थित निघत नाही, कारण कच्ची केळ असल्यामुळे ना साल खूप जास्त कडक आणि त्या केळीला चिटकून बसलेलं असतं, त्यामुळे बटाट्याचे साल काढायच्या खिसणीने लगेच ते निघतं. चला, सगळी केळं मी या पद्धतीने साल काढून घेतलेत. आता ही एका पातेल्यामध्ये ठेवून बाजूला ठेवते, कारण केळं अशी जरी ठेवली तर थोडीसे काळसर होतात आपली बाकीची तयारी होईपर्यंत, परंतु त्याला फार काही आपल्या चिप्सवर परिणाम होत नाही. सगळी केळं खिसेपर्यंत सुद्धा पहिलं खिसलेलं केळं ना थोडंसं काळपट व्हायला सुरुवात होते, पण त्याला घाबरू नका, त्यांनी काही फरक पडत नाही. आता एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेऊन यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घ्या. हे पाणी खूप महत्त्वाचं आहे अगदी विकतच्या सारखे परफेक्ट चिप्स बनवण्यासाठी. आता हे पाणी बाजूला ठेवूयात. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर बटाट्याची वेपर्स करायची जी खिसणी आहे ना त्या साह्याने व्यवस्थित असं आपलं केळ खिसून घ्यायचं. आता तुम्हाला जर उबट केळीचे चिप्स आवडत असतील तर केळी थोडंसं उबट धरा आणि जर गोल छोटे आवडत असतील तर मात्र आडवं धरा. तुम्हाला जसे चिप्स आवडतील त्याप्रमाणे तुम्ही खिसून घेऊ शकता. फक्त एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवा, तेल कडकडीत गरम झालेलं असावं आणि डायरेक्ट तुम्ही तेलामध्येच ही केळं खिसून घ्या. जर तुम्हाला तेलामध्ये खिसायला भीती वाटत असेल, तेल उडेल किंवा तेलामध्ये सोडताना तुम्हाला भाजेल असं वाटत असेल ना, तर सरळ एका ताटलीमध्ये खिसा, परंतु खिसल्याबरोबर लगेच इमिजिएटली ते तेलामध्ये घाला. खूप वेळ बाहेर ठेवू नका, कारण केळीमध्ये खूप जास्त स्टार्च असतो, ते एकमेकाला चिटकून बसतात, परत ते वेगळे होणार नाहीत. आता सगळी केळी यामध्ये खिसली की यामध्ये 3 ते 4 चमचे हे हळद मिठाचं पाणी घालून घ्यायचं. ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे. हळद मिठाचं पाणी केळी तळत असतानाच घालायचं. थोडेसे पाणी पाणी उडतं, कारण गरम तेलामध्ये आपण हे पाणी घातलेलं असतं. अशा वेळेस थोडंसं तुम्ही पाठीमागे सरका, गॅसपासून आणि कढईपासून थोडेसे लांब उभा राहा. 2 मिनटं ते पाणी शांत झालं की लगेच केळी हलवून घ्या आणि अतिशय कुरकुरीत अशी ही केळीची चिप्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. वरून मिठाचा एक कणही टाकायची गरज पडत नाही. या हळद मिठाच्या पाण्यामुळं वेपर्सला खूप छान चव आपल्या तेलातच येते. आता केळी तळत असताना निम्म्या प्रमाणामध्ये केळी तळली गेली, म्हणजे 50% केळी तळली गेली ना की गॅस लो करायचा आणि लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. यामुळे काय होतं, केळ व्यवस्थितपणे शिजतं, नंतर अजिबात हे चिप्स लूज पडत नाहीत. तुम्ही कितीही दिवस याला स्टोअर केलं ना तरीही ते आरामात कुरकुरीत असेच राहतात. त्यामुळे पहिल्यांदा 50% केळी शिजेपर्यंत गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू हाय ठेवा आणि नंतर मात्र अगदी लो ठेवा.
चला, पहिली बॅच माझी तळून झाली आहे. दुसरीसुद्धा बॅच मी याच पद्धतीने तळून घेते. तुम्हाला एक चिप्सही तोडून दाखवते किती कुरकुरीत असा झाला आहे ते. फक्त तळताना लक्षात ठेवा, गॅस कधी मोठा ठेवायचा आहे आणि कधी लो ठेवायचा आहे ते. ही टेक्निक एकदा लक्षात आली ना, तुमचे चिप्स परफेक्ट असे होतील. चला, दुसरी बॅच ही मी यामध्ये खिसून घातली आहे. केळी घातल्यावरती लगेच 2 मिनिटांमध्ये यामध्ये हे हळदीचं पाणी घालायचं, जेणेकरून केळीचे चिप्स कडक होण्या अगोदरच तुमचं हे पाणी यामध्ये गेलेलं असावं आणि त्याचा पूर्ण फ्लेवर अगदी केळाच्या चिप्सच्या प्रत्येक कणामध्ये जाऊन बसतो. चला, दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेतली. पहिली बॅच माझी थोडीशी ओव्हरकुक झाली, थोडीशी लालसर झाली, परंतु दुसरी बॅच करताना मात्र मी अतिशय परफेक्ट अशी काढू शकले, कारण गॅसचं टेम्परेचर फक्त लक्षात घ्या, मीडियम आणि हाय. जर तुमचं शेवटी जर टेम्परेचर हाय असेल ना, तर चिप्स लगेचच लाल होतात आणि नंतर मात्र ते सॉफ्ट होतात. त्यामुळे आवर्जून नंतर 50% केळी ही लो फ्लेमवरती तळून घ्या. चला, सगळी केळी मी याच पद्धतीने छानपैकी खिसून आणि तळून घेते. विकतच्यासारखे अगदी कुरकुरीत आणि सॉल्टी banana chips घरच्या घरी तयार झालेत. कुणाला बघून वाटणारच नाही की तुम्ही हे घरी बनवले. असे पदार्थ जर मुलांना घरात खायला मिळाले तर मुलं बाहेरचं पॅकेट फूडसुद्धा मागणार नाहीत. चला, कशी वाटली रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग कुरकुरीत रेसिपींसाठी shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.